म्हणजे मालवणीमध्ये काहीतरी बोल ग.
अगो माझा कसला काढतोस हो तू? चल आता.
काय जाऊचा?
मला भांडू.
भांडुपला जाऊचा? गावाक नाही जातलं? नाही जाऊचा?
गावाक जाऊचा.
जाऊचा ना, फणस आणू का आंबे आणू?
आंबे आणू.
हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे वसईला आलेले आहे. मला इथे येऊन 10 ते 12 दिवस ऑलरेडी झालेले आहे. मला येतानाचा व्हिडिओ नाही करता आला, त्याचं कारणच असं आहे की साईश आणि श्रेयांश दोन्ही माझ्या जवळ असल्यामुळे त्यांना मला इथे एकटीला घेऊन यावं लागलं. त्यामुळे मी तो व्हिडिओ किंवा ते फिल्मिंग नाही करता आलं. पण आम्ही सर्वजण इथे सुखरूप आलो आहोत आणि घरामध्ये देखील सर्व छान आणि मस्तपैकी आहेत. आजचा हा डेली ब्लॉग असा आहे की मम्मीला गावी जायचं आहे. 4 ते 5 दिवसासाठी ती गावी जाऊन येणार आहे आणि मला तिला इथून वसईपासून भांडूपपर्यंत सोडायला जावं लागणार आहे. भांडूपला यासाठी की तिथे माझी सर्वात लहान मावशी राहते. मम्मी तिच्याच घरी जाणार आहे. त्यानंतर त्यांची आज रात्री 11 वाजता कोकण कन्याची ट्रेन आहे, जिथे त्यांनी रिझर्वेशन ऑलरेडी केलेलं आहे. मग त्यानंतर ते ठाण्याला, भांडूपवरून ठाण्याला येऊन ते ट्रेनमध्ये बसून ते आज रात्रीच निघतील गावी जाण्यासाठी. त्यानंतर मला असं सांगायचं आहे की काही लोकांचा असा गैरसमज आहे की कोकणी माणूस हे फक्त मालवणी भाषा बोलणाऱ्या माणसांनाच म्हटलं जातं. तर असं नाहीये. आपल्या महाराष्ट्रापासून म्हणजे अगदी पालघरपासून ते अगदी गोव्यापर्यंत ज्या ज्या भागांना सागरी किनारपट्टी लागलेली असते त्या संपूर्ण किनारपट्टीला कोकण किनारपट्टी असं म्हटलं जातं. त्यामुळे मालवणी किंवा कोकणी फक्त आम्हीच नाही तर आपण सर्वजण आहोत. मला माझ्या मते तरी मला असं बोलायचं. त्यानंतर खेडपासून ते kankavli पर्यंत नॉर्मल मालवणी म्हणजेच अर्धी मराठी अर्धी मालवणी अशी बोलली जाते. त्यानंतर प्युअर मालवणी बघायची असेल तर ती मालवण सिंधुदुर्ग मालवण पासून ते गोव्यापर्यंत तुम्हाला प्युअर मालवणी बघायला भेटेल, ऐकायला भेटेल. त्यांची एवढी मालवणी प्युअर असते की काही गोष्टी ज्या आपल्याला सांगतात किंवा आपल्यासोबत बोलतात त्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला समजत देखील नाही. मी पण तिथलीच आहे, पण माझं आजोळ म्हणजे माझ्या मम्मी पप्पांचं गाव हे kankavli आहे, पण माझं सासर हे मालवण सिंधुदुर्ग असल्यामुळे मला मालवणी भाषा येते, पण ते जे बोलतात, ज्या प्रकारे बोलतात त्या प्रकारचे काही शब्द त्यातले मला सुद्धा जमत नाही. मालवण हा शब्द वाचनाच्या मते तिथल्या बोलल्या जाणाऱ्या भाषेसाठी प्रसिद्ध असावा किंवा तिथल्या वातावरणामध्ये जी फळे प्रसिद्ध आहेत, जसं की काजू, फणस, आंबे, रतांबे ज्याला आपण कोकम बोलतो, अशा उष्णकटिबंधीय वातावरणामध्ये वाढणाऱ्या फळांसाठी कदाचित ते मालवण प्रसिद्ध असावं. त्यासाठी तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका की मालवणी लोक जे आहेत ते वेगळी आणि आपण लोक आहेत ते वेगळे आहोत. तर असं काही नाहीये. आपण सर्व ते मालवणी जाती जातींमध्ये फरक असू शकतो, परंतु असं ते सुद्धा मराठी लोकच आहेत. तर आता सर्व तयारी झालेली आहे. आता आम्ही मम्मी आणि मी निघालो आहोत भांडूपला जाण्यासाठी. तर बाबू म्हणजे श्रेयांश इथे बाबांजवळच राहणार आहे. तर बघू आज तो राहतो की नाही, की त्यांना त्रास देतो. ह्या गोष्टीचं खरंच खूप टेन्शन आलं आहे, कारण मी त्याला पहिल्यांदा इथे सोडून जाते. तर त्या सर्व गोष्टी आपल्याला इथे घरी रिटर्न आल्याच्या नंतरच समजतील की त्याने त्रास दिला की नाही किंवा खेळला की नाही ते. चला आता आपण निघूया. हा? जायचं? तू येणार आहे? हा? मी नाही जाणार. झाली तयारी? सगळं घेतलेलं आहे. आमची तयारी झालेली आहे गावी जाण्यासाठी आणि हा माझा इथे लपून बसलेला भाऊ बघत आहे वाकून. हाय कर. बॉडी बिल्डर आहे. फायनली मम्मीला भांडूप स्टेशनला सोडून आता मी इथे बिल्डिंग खाली आलेली आहे. आता हे बघायचं आहे की श्रेयांशने त्याच्या आजोबांना त्रास दिला असेल की नाही, खेळत असेल की नाही. तर आता ते आपल्याला वरती गेल्यावरच समजेल. तर चला तर आता बघूया. कधी झोपला?
कधी 12:30.
जागा होता ना?
यो.
जागा नाही झाला?
हिरो तो झोपलो.
रडला नाही तू? नाही. कुठे फिरून आला तू? फिरून कुठे आला? जुगजुग गाडी,
हा, गेला.
जुगजुग गाडीतून गेला. बापरे. आम्ही पण जाऊन आलो.
पाणी.
हा, बसला त्याच्यामध्ये. तर आमच्या बाळाने बाबांना, त्याच्या आजोबांना अजिबात त्रास दिलेला नाहीये आणि आम्ही व्यवस्थित जाऊन आलेलो आहोत ना. गुड बॉय ना तो माझ्या, गुड बॉय ना. तर असा होता आजचा संपूर्ण दिवस. वाटलं होतं पण श्रेयांश अजिबात रडला नाही. बाबांनी सुद्धा त्याला व्यवस्थित सांभाळून घेतलं. आणि माझी ही पहिलीच वेळ मी ह्यासाठी सांगते कारण की ह्याच्या अगोदर मी त्याला कधीच असं एकटं सोडून असं म्हणजे कुठे असं बाहेर गेलेली नाहीये. त्यामुळे जरा थोडं टेन्शन होतं की तो राहील की नाही, की जास्त त्रास दिला तर त्याला कसं सांभाळून घेता येईल. तर त्यामुळे बाबा देखील खूप चिडचिड वगैरे करतील ह्या गोष्टीची खूप भीती होती. पण त्याने तसं काही केलं नाही. मी ज्यावेळी घरी आली, ज्यावेळी घरामध्ये एंट्री केली त्यावेळी तो उठून बसला आणि खरंच तो हसत वगैरे तो माझ्यासोबत बोलत होता. बाबा देखील तेच सांगत होते की त्याने खूप एन्जॉय केलं, मंदिरामध्ये ते जाऊन आले. त्याच्यानंतर मग इथे बाजूला वालीचं तलाव आहे तिथे जाऊन आले, मासे वगैरे बघितले त्याने, खाऊन पिऊन आला व्यवस्थित. आणि त्यानंतर तो 12:30ला झोपला, तो 4 ते 5 तास कंटिन्यू तो झोपून राहिला. त्या गोष्टीचं थोडंसं बरं वाटतं. आणि आता त्याला आता मी खूप उशिरानंतर तो आता उठलेला आहे, त्यामुळे आता त्याला मी खाऊ पिऊ घालणार आहे. थोडंसं त्याला देखील रिलॅक्स वाटेल. तर असा होता हा आजचा दिवस. तर तुम्हाला हा कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.